नमस्कार मित्रांनो, आपल्या आम्ही DANGE चॅनलमध्ये सरचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अतिशय सुंदर फुरसुंगीचं मैदान होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कोण कोण मैदान आले ते मित्रांनो तुम्हाला आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला सगळ्यांचा लाडका बकासूर बी आला आहे, सर्जा बी आला आहे, कर्णिकेचा राजा बी आला आहे का तर येणार आहे मित्रांनो. नंतर मित्रांनो, लखन बी येणार आहे मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन बी येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आपला भारत भारत बी येणार आहे मित्रांनो. महिब्या बी येऊ शकतो मित्रांनो, का तर तांब्याच्या मैदानात थोडा पळ कमी होता. तर मित्रांनो, फुरसुंगीच्या मैदानात महिब्या बी येऊ शकतो मित्रांनो. अजून नामांकित आपले चांगले बैल आज पहिरं फुरसुंगी मैदानात मित्रांनो येऊ शकणार आहेत. आणि मित्रांनो, अतिशय सुंदर मैदान हे पार पडणार आहे. फाटी एक नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की अतिशय म्हणजे जबरदस्त प्रत्येकाचा पेहरा असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला पेहरा कोणाबर कोणाबर आहे ते मित्रांनो सांगू शकत नाही, का तर एवढं मला माहीत नाही की पेहरा कोणाबर आहे. तर मित्रांनो, आपले जी बैल आहेत बकासूर, सर्जा, गर्णिकेचा राजा, महिब्या, लखन, भारत, मित्रांनो अति हे जे अनेक अतिशय सुंदर बैल नामांकित येणार आहेत मित्रांनो इथं. आणि मित्रांनो, प्रत्येक गटामध्ये लढत आणि सेमीमध्ये तर अतिशय सुंदर लढत बघायला भेटणार आहे मित्रांनो आपल्याला. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बी येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अतिशय म्हणजे कोणी दाख कोणी गर्दी म्हणजे पुढं कोणी थांबू नका मित्रांनो, का तर उन्हाचं वातावरण भरपूर आहे, ऊन भरपूर खूप भरपूर आहे, का तर कुठल्या वेळी गाडी भेटत नाही मित्रांनो. ॲम्ब्युलन्स असते पण ॲम्ब्युलन्स लवकर येत नाही तोपर्यंत मित्रांनो असं जीवघानी काय होऊ तर तुम्ही लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांनी पुढं कुणी थांबू नका. बॅरिगेडच्या बॅरिगेडच्या पाठीमागं थांबायचा प्रयत्न करा. आता मित्रांनो, काही कारणामुळे जीव बी जाऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, काही कारणामुळे तुमचा जीव बी जाऊ शकतो. अतिशय ऊन भरपूर आहे, सावली बघून किंवा डोक्याला टावेल टोपी घालून मैदानात तुम्ही याचं सर्वांनी प्रेक्षक लांबून बघा, काही तुम्हाला अडचण नाही. तिथं काय तुम्हाला द्यायला काही पैसे बिशे द्यायचं नाही, काही नाही. फक्त घ तुमच्या घरातला विचार करून तुम्ही रिक्स घ्यावी आणि मैदान बघावं मित्रांनो. प्रत्येक लहान मुलापासून वय वयस्कर माणसापासून मी मित्रांनो सांगतोय, कमिटीचा ह्या काही दोष राहणार नाही. कमिटीनं मैदान अतिशय सुंदर पार पाडणार आहे आणि कुठल्या बैलाला जीवघानी होऊ नका, असं कुठल्या गाडीवर अन्याय होऊ नका, अशा अशा कुठल्याच बैलगाडी कुठल्याच गाडीसमोर जाऊ नका मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा.